भगिनींच्या लाडक्या नगराध्यक्ष सीताताई बनसोड यांनी आणि आपले बंधू श्री हरुणभाई इनामदार यांनी महा जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने हा हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्त तुम्ही सगळ्या भगिनी आणि आम्ही इथे उपस्थित आहोत. मला आवर्जून इथे एक गोष्ट सांगायची आहे की हळदी कुंकाचा हा जो कार्यक्रम असतो हा महिलांचा फार जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे आणि सीताताई बनसोडनी हे म्हणजे हेरलेलं आहे, त्याच्यामुळं महिलांचं प्रेम कसं मिळवायचं तर ताईंना चांगलं माहित आहे. आणि म्हणून ताईंचं मी अभिनंदन करेल की त्यांनी जे जे कार्यक्रम महिलांचे घेतात ते खरंच म्हणजे खूप स्तुत्य असतात आणि सक्सेस होतात. तर माझ्या भगिनींनो, मी तुम्हाला हळदी कुंकाचं महत्त्व थोडक्यात सांगेल की स्त्री ही अनंत काळाची माता आहे आणि क्षणकाळाची पत्नी आहे. स्त्री जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. तर अशी माझी माय, माझी जननी, माझी माता, माझी भगिनी, तिचं खूप महत्त्व आहे आणि ती स्वतःच्या परिवारासाठी सतत झगडत असते, सतत लढत असते. म्हणून माझ्या माता भगिनींना, माझ्या समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना मी शतशत प्रणाम करेल. माझ्या भगिनींनो, हळदी कुंकू आपण कपाळावर जे लावतो त्याचं कारण असं आहे की आपल्या घरातल्या आपल्या आपल्या म्हणजे नवऱ्याला तर आयुष्य मिळतंच, परंतु आपल्या घराचा भाग्योदय होण्यासाठी हळदी कुंकू कपाळावर लावणं हे खूप मांगल्याचं लक्षण आहे. म्हणून हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा अथवा आपल्या भारतात राबवला जातो. तर या हळदी कुंकाच्या माध्यमातून आपण सर्व महिला भगिनी एकत्र येतो, आपल्या विचारांची देवाणघेवाण करतो. म्हणून हा हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम आहे. यामुळे काय होतं की महिला आपले आपले विचार, आपलं आपलं दुःख एकमेकीला सांगू शकतात, बोलू शकतात. याच्यामधून अनेक अनंत अडचणींवर मात होऊ शकते. आता आज हा जो कार्यक्रम ताईंनी ठेवला तर मला दुपारी त्यांचा फोन आला आणि भगवद्गीतेचा कार्यक्रम आपल्या पंचायत समितीच्या ग्राउंडवरती आहे. तर मला तो कार्यक्रम बघायला म्हणजे ऐकायला यायचं म्हणून मी आवरलं, पण मला मी बघितलं तर ताईंचा मला फोन येऊन गेलेला. तर मग मी ट्राय केला तर ताईंचा फोन बिझी लागला. मग नंतर अजून ट्राय केला, ताईचा फोन बिझी लागला. मग मी आले तिथं ऐकलं आणि आमच्या शेजारनी आले, मग त्यांना त्या म्हणलं की शाळे कन्या शाळेमध्ये एक हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तुम्ही चला. तर मी म्हटलं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला नाही कधीच म्हणायचं नाही, कारण हा कार्यक्रम हे आपलं एक सौभाग्य आहे, म्हणून हा हा कार्यक्रम अटेंड केला पाहिजे. आणि म्हणून मी म्हणजे प्रेम कसं असतं बघा, ताईचं सीताताईचं आणि माझं प्रेम म्हणजे कसं आहे, बांधिलकी कशी असते. तर मी तर आले तर ताईंनीच कार्यक्रम ठेवलेला, म्हणजे मी असं मला असं वाटलं होतं की शाळेत दुसऱ्या कुठेतरी कार्यक्रम ठेवलेला असेल, पण ठीक आहे चला. पण मग हे प्रेम असतं, हे मैत्रीचं प्रेम म्हणायला हरकत नाही. आणि माझ्या भगिनींनो, स्त्री ही एखाद्या गवंडी काम करणाऱ्याची पत्नी असेल अथवा एखाद्या खूप मोठ्या बिझनेसमॅनची पत्नी असेल अथवा एखाद्या अधिकाऱ्याची पत्नी असेल, तिचं नवऱ्याप्रती प्रेम हे सारखंच असतं. म्हणजे आपल्या नवऱ्याला खूप आयुष्य मिळावं, आणि ही आपली भारतीय संस्कृती आहे, दुसऱ्या देशामध्ये अशा गोष्टी नाही आहेत. म्हणून मी खरं तर माझ्या भारतीय भगिनींचं, माझ्या सर्व भगिनींचं मी खूप अभिनंदन करेल की माझ्या भारत देशाच्या संस्कृतीसारखी संस्कृती आपल्या पूर्ण जगामध्ये नाही आहे. म्हणून माझ्या भारत देशाची शान आपली स्त्री.
विकास आघाडीच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी, भगिनी, ज्या सगळ्या इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. आणि आज आपण या कार्यक्रमाची सुरुवात करताना इतकं छान आपण या सगळ्यांना या फोटोला हार घालून त्यांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पण मला फक्त मी दोनच दो, दोनच मिनिटं घेईल, जास्त वेळ नाही घेणार आहे, की यांना फक्त हार घालून वंदन करण्यापेक्षा यांनी जी वाट आपल्याला दाखवलेली आहे ना, त्या वाटेवरती कुठेतरी चालण्याचा आपण छोटासा प्रयत्न करूया असं मला वाटतं. आपल्या आयुष्यामध्ये ह्या ज्या दोन सावित्री आहेत ना, एक सत्यवानाची पण सावित्रीच आहे आणि ज्योतिबांची पण सावित्रीच आहे. तर ज्योतिबांच्या सावित्रीनी जो शिक्षणाचा मार्ग दिलेला आहे तर तो आपण सगळ्यांनी अवलंबवावा किंवा त्यांनी जो आपल्याला रस्ता दाखवलेला आहे, स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी रोवलेला आहे, तर त्या वाटेचा मला वाटतं इथं बसलेल्या प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक भगिनीनी, आपल्या मुली असतील, बहिणी असतील, आपल्या सुना असतील, आपल्या घरातल्या प्रत्येक स्त्रीसाठी शिक्षण आणि शिक्षणाच्या माध्यमातून तिच्या ज्या आत्मविश्वास जो वाढवण्याचं काम करण्याची किंवा तिला तिच्या एका व्यक्तिमत्वाला धार देण्याचं जे काम आहे ते शिक्षणाच्या माध्यमातूनच केलेलं आहे. आणि दुसरी सत्यवानाची सावित्री सुद्धा आहे की जी आपण वड सावित्रीची पौर्णिमा करतो की जी ना तिचे प्राण ह्याच्या यमाच्या ह्याच्याकडून सुद्धा वापस आणले होते. म्हणजे आपल्याला कुटुंब पण आणि आपलं आयुष्य पण किंवा आपलं करिअर पण ह्या दोन्ही गोष्टी घडवायच्या आणि या दोन्ही गोष्टी घडवत असताना शिक्षणाची साथ पाहिजे आणि आपण आपल्या कुटुंबासाठी सुद्धा सगळं करायचं. स्त्री म्हणून जेव्हा एखादी स्त्री घरा कामासाठी घरातून बाहेर पडते तेव्हा कुठली स्त्री कुटुंबाची, परिवाराची, मुलांची जबाबदारी सोडत नाही. ती या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत आपलं आयुष्य घडवत असते, आपलं व्यक्तिमत्व घडवत असते.
आज या ठिकाणी सीताताईंनी या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना इथे एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. आज या हळदी कुंकवासाठी आपण आज सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. ताईंचं सुद्धा आपण केसमध्ये पाहतो की खूप छान पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि खरंच तुमचं नाव आदराने घेतलं जात आहे आणि तुमच्या पुढच्या कामासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. ताईंनी मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याच्यासाठी सुद्धा मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
जनविकास आघाडीचे सर्वे सर्वा हारूनभाई इनामदार तसेच माझ्या मार्गदर्शिका या केज नगरीच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांच्या मार्फत आज या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान छान प्रकारे होत आहे. जवळपास आठ दिवस झालं प्रत्येक एरियामध्ये हा कार्यक्रम चालू आहे. मी मोबाईलवर पाहत असते, महिला सगळे आनंदात आणि उत्साहात ह्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला येत आहेत. आज हळदी कुंकू म्हणजे उखाणा तर घेणंही घेणंच आहे. मी माझ्या बोलण्याची सुरुवात उखाण्यापासून घेते. <laughs> सावित्रीने दिले शिक्षण, सावित्रीने दिले शिक्षण, बाबासाहेबांनी दिले जगण्याचा अधिकार, बाबासाहेबांनी दिला जगण्याचा अधिकार, महादेवरावांच्या सोबतीने स्वप्न झाले माझे सर्व साकार. खरंच आजचा दिवस म्हणजे हा महिनाच महिलांसाठी म्हणजे खूप चांगला आहे. मला तर हा महिना खूप आवडतो, कारण मी वर्षभर नटून थटून कुठे बाहेर जात नाही, परंतु या महिन्यामध्ये मला छान साड्या घालायला मिळतात, छान गजरे लावायला मिळतात. संक्रांती दिवशी मी फुल मेकअप करते, कारण वर्षभर आपल्याला काही करताच येत नाही ना. ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये व्यापामध्ये असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा नोकरी क्षेत्रामध्ये असेल, आपण जास्त म्हणजे हेवी राहत नाहीत ना. तर हाच महिना असतो आपल्याला छान छान राहण्यासाठीचा. म्हणून मला हा सण आणि हा महिना खूप आवडतो. कदाचित आपल्या सगळ्यांनाही आवडत असेल, हो की नाही? आवडतो ना सगळ्यांना? तर आजचा हा दिवस हा हळदी कुंकाचा निमित्त असतो, पण या आजच्या या अशा कार्यक्रमामुळे ज्या आपल्या महिलांच्या ज्या मनभेद आहेत, मतभेद आहेत किंवा ज्या मनातले जे आपले विचार आहेत ते एकमेकींना आपण शेअर करत असतो. आजच्या दिनी सगळ्यांच्या गाठीभेटी होतात. आज तिकडे त्या मॅडम आले आलेले आहेत, कापरे मॅडम, जवळपास तिसरं वर्ष आहे आम्हाला भेटून, पण आजच्या या निमित्ताने त्यांची किमान भेट तरी होते ना. ह्या असे कार्यक्रम उपक्रम म्हणून तर असा हा सण असतो असं मला वाटतंय. आताच ताई मला म्हणल्या की त्यांच्या म्हणजे माझ्या पतीच्या सोबतीमुळं मी इथपर्यंत आहे. तर खरंच ताईला ताईनं माझं जीवन बघितलंय. ज्यावेळेस मी लग्न होऊन ह्या केज नगरीमध्ये आले तेव्हापासून ताई मला ओळखतात, असं नाहीये. जेव्हा माझं लग्न जवळपास दोन हजार दोनला झालेलं आहे आणि तेव्हापासून ताईची माझी ओळख आहे, त्या मला चांगलं ओळखतात. मी सर्वसाधारण घरातली एक सून म्हणा, मी केजची सून आहे. आणि ज्यावेळेस मी ह्या केजमध्ये आले त्यावेळेस मला काही नॉलेज नव्हतं, खूप लहान होते मी. हळूहळू हळूहळू मला पण ह्या केजच्या नगरीमध्ये वावरत असताना मला हे वाटत असेल की ताईसारखं व्हावा, आपल्या मुंडे मॅडम सारखं व्हावा. माझ्या जीवनाची सुरुवात मुंडे मॅडमची शाळा आहे, कॉलेज आहे, कराड कॉलेज म्हणून आहे. त्याची माझी जे बाहेर निघण्याचं कारणच कराड कॉलेज आहे. मी जुनं ते सोनं म्हणण्याऐवजी जिथून माझी सुरुवात झाली तर मॅडम आपलं कॉलेज आहे. कारण माझं शिक्षण नववी झालेलं होतं, राग मॅडमला माहिती असेल, नववी शिक्षण झालेलं होतं आणि त्या शिक्षणाचं लातूरमध्ये झालेलं. परत दहा वर्षाचा गॅप होता आणि कुठं ॲडमिशन भेटत नव्हतं. शेवटी कराड कॉलेजवर मला आमच्या पाहुण्याने घेऊन गेले आणि कराड कॉलेजवर मला दहावीला ॲडमिशन दोन हजार चौदा साली भेटलेलं होतं. तिथूनच माझ्या शिकण्या शिक्षणाची सुरुवात झाली. तिथंच दहावी झाली, बारावी झाली, बी एड झालं, बी एड झालं. जवळपास दोन वर्ष तिथे नोकरी पण केली आहे मॅडम. मी कराड अध्यापक कॉलेजवर क्लर्क म्हणून कार्यरत होते. म्हणजे मला साधं बोलायला येत नव्हतं, साधी फाईल लावायला येत नव्हती. तिथल्या मला सर्व स्टाफनं मला बाहेर काढलं, शिकवलं आणि मला आज ह्या ठिकाणापर्यंत पोहोच पोहोचले मी. मी आदरणीय मॅडमचा तथा कराड कॉलेजच्या सर्व कर्मचाऱ्यांचा मनापासून मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचं मी कौतुकही करेन की त्यांनी मला आज ह्या ह्या स्टेजवरपर्यंत मला पोहोचलं. आज आठवण झाली मला, मॅडमला बघितल्याबरोबर आठवण झाली की ठीक आहे बाबा, आज त्या सुद्धा माझ्यासोबत आहेत. म्हणजे महिलांना किंवा मुलींना घडवायला त्यांच्या घरच्यांचा खूप सपोर्ट पाहिजे आणि मला तसा मिळाला म्हणून मी आज पुढे आलेली आहे. आता येणाऱ्या काळ मागच्या काळामध्ये मी भरपूर महिलांचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या संपन्न केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. महिलांच्या काही अडीअडचणी असतील किंवा काही त्यांचा काही प्रश्न असतील तर माझ्यापर्यंत पोहोचा. मॅडम, आता जवळपास पुढच्या महिन्यामध्ये आमच्या ऐडेश्वरी फाउंडेशनचं कार्यालय उभं राहणार आहे.